तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही पाण्याची टाकी आणि हा पूर्ण सामान आहे. आतमध्ये यांनी घर बनवलेलं तुम्हाला दिसत असेल आणि पूर्ण पूर्ण बघू शकता तुम्ही. या एका गाडीमध्ये बरीचशी आपले मराठा बांधव आहेत ते तिथं बसलेले आहेत वरच्या भागावर आणि आता त्यांचा नाश्ता चालू आहे. एम एच पंचवीस कमी कमी ना तीन दिवसापासून प्रवास म्हणू शकतो आपण यांचा चालू आहे जवळजवळ. <clears throat> काका, किती लोक असतात आतमध्ये?
आम्ही पंधरा जण आहे सर टोटल.
पंधरा जण.
हा,
आणि पंधरा जण आणि पायी चालतात का गाडीवर बसून घेतात?
पायी पण चालतो आणि काही प्रवास गाडीने पण होतो.
आतापर्यंत किती किलोमीटरचं अंतर कव्हर केलंय तुम्ही?
आतापर्यंत शंभर किलोमीटर कव्हर केले.
अरे बापरे. आणि थंडी जबरदस्त आहे सध्या.
हो, इलाज नाही.
जेवणाचं कसं वाटलं सर? आपल्या मराठी जे बांधव आहेत त्यांच्याकडून जेवणाचं कसं वाटलं तुम्हाला?
जेवणाचं एक नंबर नियोजन आहे सर रस्त्यांनी, आणि आपलं पण आहे किराणा रेशन.
हा हा ना, तर तुम्ही बघू शकता दोन टप्पे केलेले आहेत. खाली आराम करण्यासाठी वयस्कर काका पण आहेत आणि वरचा जो बाजू आहे तिथं काही तरुण लोक वगैरे बसून घेतात आपले जे मराठा बांधव आहेत. तर जवळजवळ ते म्हणतात की पंधरा किंवा सतरा लोकांचा अरेंजमेंट. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी, पाण्याची व्यवस्था त्यांनी करून ठेवलेली या साईडला. हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. हा, गाव कोणतं आहे तुमचं?
गाव चुंबळी,
धाराशिवमधून आलेले आहेत.
तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
जिल्हा धाराशिव.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तर धाराशिवमधून ते आलेले आहेत जवळजवळ. आणि जालना, बीड आताशी फक्त तीनच जिल्ह्यांची जी आपले मराठा बांधव आहेत ते जमा झालेले आहेत. आज तर पुण्यातले येणार आहेत, साताऱ्याचे येणार आहेत, नंतर काही नगरची लोक येणार आहेत. जवळजवळ आपण म्हणू शकतो फार मोठी गर्दी होणार आहे. आप आकडा नाही नाही म्हणत तरी ना आज पुण्यातून पंधरा वीस लाखाच्या वरती जाईल तो, कारण इथं बरीचशी लोक जमलेली आहेत.
हो, आरामशीर.
ठीक आहे, चालेल दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
मराठा मराठा आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणताय देत नाही? एक मराठा. मराठा.
धन्यवाद दादा.